बातमी शिर्डीतून आहे. भाविकांच्या दानातून शिर्डीच्या साई प्रसादालयात आमरसाची मेजवानी देण्यात आली आहे. साई भक्त दीपक करगळ याच्या दे-, यांच्या देणगीतून भाविकांना केशर आंब्याचा प्रसाद देण्यात आला आहे. तब्बल साडेतीन हजार किलो केशर आंबे भाविकां या भाविकांना साईचरणी दान केलेत आणि त्यातून आमरसाची मेजवानी भाविकांना देण्यात आली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी आनंदाची आणि गोड बातमी आहे. भाविकांच्या दानातनं तब्बल साडेतीन हजार किलो आमरसाचं जेवण जे आहे ते साईबाबा प्रसादालयात साईंचा प्रसाद म्हणून दिला जातोय. भाविकांच्या दानातून या ठिकाणी जे आहे ते केशर आंबा जो आहे तो या ठिकाणी आला होता आणि दानात आलेल्या आंब्याचं जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते भाविकांना रसाच्या माध्यमातून दिला जातोय. भाविक जे आहे ते आज दिवसभर हा रस्ता जो आहे तो या ठिकाणी घेणार आहेत. आपल्यासोबत साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी गोरक्ष गाडीकर सर आहेत. सर, नेमकं काय आहे आणि कशा संदर्भात हे सुरू आहे?
श्री साईबाबा संस्थानमार्फत जे आहे ते आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय चालवलं जातं. या प्रसादालयामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार साई भक्त जे आहेत दररोज प्रसाद घेतात. प्रसाद म्हणजे पूर्ण जेवण आहे, जे दोन भाजी, वरण भात, चपाती आणि स्वीट असं पूर्ण भोजन जे आहे ते प्रसादालयामध्ये असतं. या प्रसादालयामध्ये वेगवेगळे भक्त जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू, काही भाजीपाला, अन्नधान्य भेट देत असतात. काल मुंबई काल शिरूरचे एक साई भक्त आहेत, करगळ बंधू म्हणून जे आहेत, नारायणबाग शिरूर, हे मागील सहा वर्षापासून जे आहे ते केशर आंबा जो आहे तो संस्थांना प्रसादालयामध्ये भेट देत असतात. काल त्यांनी जे आहे ते जवळपास साडेतीन हजार किलो केशर आंबे जे आहेत ते संस्थांना पाठवलेले आहेत, भेट दिलेले आहेत आणि त्याचा आमरस जो आहे तो बनवलेला आहे आणि आज सकाळपासून जो आहे तो भक्तांना प्रसाद रूपाने जो आहे तो वाटप करण्यात येत आहे. आज आणि उद्यापर्यंत सर्वसाधारणपणे जो हा आंब्याचा रस जो आहे भक्तांना प्रसादाच्या रूपात जो आहे तो वाटप करण्यात येतो.
नक्कीच भाविकांच्या दानातनं हे जे आहे ते आमरसाचं जेवण जे आहे ते भक्तांना दिलं जाते. या ठिकाणी आपण पाहू शकतो की भक्त जे आहेत आज सकाळपासून आमरसाचं जेवण जे आहे ते या ठिकाणी ग्रहण करताना दिसतात. मुळात हा साहेबांचा प्रसाद म्हणून समजला जातो आणि भक्तांच्या दानातून या ठिकाणी जे आहे ते आमरसाचं जेवण दिलं आहे. अनेक वर्षापासून जे करगळ बंधू आहेत ते या ठिकाणी नारायणबागमधील जे आंबा आहे तो या ठिकाणी भेट देतात आणि त्यातून साईबाबांच्या भक्तांना आमरसाचं म्हणजे गोड जेवण या ठिकाणी दिलं जातं. Sunil Davange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.